सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅन्थर. महाराष्ट्र राज्य चित्रपट सोहळा या ठिकाणी एक जी महिला आहे, ती ॲक्टर आहे, तिने जो कपडे घातलेले आहे, जो ब्लाऊज घातलेला आहे, त्या ब्लाऊजवर तथागत गौतम बुद्धांचा फोटो टाकलेला आहे आणि अक्षरशः तथागत गौतम बुद्धांच्या फोटोची विटंबना या महिलेने केलेली आहे. खरं तर ह्या अशा जी विकृत बुद्धीची लोकं असतात, ही स्वतःला फेमस होण्यासाठी असा कुठल्या तरी ज्ञानी, विद्वान महापुरुषांचं अपमान करून पुढं जाण्याचा ट्रेंड सध्या महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे आणि तोच आधार ह्या नालायक वृत्तीच्या महिलेने घेतलेला आहे. तथागत गौतम बुद्धांचा फोटो स्वतःच्या ब्लाऊजवर टाकून स्वतःचं ते चरित्र आहे, ते चरित्र उघड्यावर दाखवून आम्हाला सर्वांना सोशल मीडियाच्या माध्यमातून तथागत गौतम बुद्धांची विटंबना या महिलेने केलेली आहे. या महिलेचा कुठेही जो ॲड्रेस निघेल तर मी महाराष्ट्रामधल्या असणाऱ्या आमच्या भीमकन्या असतील, ज्या तथागतांच्या प्रेरित असणाऱ्या महिला असतील, त्यांनी या महिलेला चांगला चोप दिला पाहिजे आणि अशा विकृत बुद्धीच्या लोकांना तात्काळ थांबवलं पाहिजे. काय होतं आहे, ह्यांची पॉप्युलरिटी वाढवण्यासाठी, कुठेतरी फेमस होण्यासाठी हे असं कुठेतरी एक अजेंडा घेतात आणि हे मुद्दामून करतात, कारण का हे स्वतःला फेमस होण्यासाठी या सगळ्या गोष्टी करतात. म्हणून हिला जास्त कुणी भाव देऊ नये, हिच्यावर जास्त कोणी बोलू पण नाही. हिचा सरळ कार्यक्रम या माझ्या माता भगिनी असतील त्यांनी हिला हिची लायकी दाखवा, कारण यांची लायकी काय नसते ऑलरेडी, आणि लायकी नसताना हे काहीतरी यांचे ट्रेंड वाढवण्यासाठी, काहीतरी पुढे जाण्यासाठी असं महापुरुषांचा वेळोवेळी हे हरामखोर अपमान करतात. आणि हा इथल्या चित्रपट संस्कृतीमध्ये ट्रेंड चालू आहे आणि तो ट्रेंड आम्हाला बंद करायचा आहे. मध्यंतरी गणपतीच्या टायमाला तो तरडेंनी संविधानावर गणपती ठेवलेला. आता ह्या महिलेनी स्वतःला फेमस होण्यासाठी हिने तथागत गौतम बुद्धांची विटंबना केलेली आहे. हिच्यावर तात्काळ समाजाने कारवाई करावी आणि मी तिथल्या प्रशासनाला आवाहन करतोय का ही जो कोण महिला आहे हिच्यावर कायदेशीर कारवाई करा, कारण का हे आमच्या महापुरुषांचे, आमच्या विज्ञानवानाचे सर्वांचे अपमान करण्यासाठी, स्वतःला फेमस होण्यासाठी हा सर्व अजेंडा उचललेला आहे. माझ्या संघटनेच्या वतीने, स्वराज्य संविधान रक्षक सेना पॅन्थर आर्मीच्या वतीने मी आवाहन करतोय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही जी विकृत बुद्धीची महिला कुठे दिसेल तिचं तोंड काळं करा. जय भीम.